नमस्कार, मी फार्मासिस्ट शुभांगी. संधिवात म्हणजे काय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. संधिवाताचे मुख्य लक्षणं काय असतात, त्याची कारणे काय असतात आणि हा नक्की कोणाला होतो, हा झालेला आपण कसा ओळखू शकतो, यावर घरगुती आणि आयुर्वेदिक काय उपचार केल्याने हा संधिवात बरं कसं येईल, यावर पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसेच तुमचे जर कोणते प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर वेळेत लवकरात लवकर देण्यात येईल. संधी म्हणजे काय तर हाडे आणि वात म्हणजे काय तर वारा. म्हणजेच काय तर आपल्या हाडांमध्ये जेव्हा वारस आतमध्ये जातो, आपल्या शरीरातले जे वेगवेगळे हाडे असतात या हाडांपर्यंत हा जो नैसर्गिक वारा असतो, जी हवा असते ती आतमध्ये गेल्यामुळे ती जी पोकळी भरून निघते हवेने, त्यामुळे आपल्याला हाडांचे दुखणे चालू होतात. वेगवेगळ्या ठिकाणी हे हाडांचे दुखणे चालू होतात आणि ते सतत कंटिन्यू पूर्ण पेन करत असतात, त्यामुळे याला संधिवात असे म्हणतात. संधिवात झालेला कसा ओळखायचा तर संधिवात म्हणजेच शरीराच्या कोणत्याही अवयवावर म्हणजेच शरीरातील कोणत्याही हाडांवर जर सातत्याने पेन होत असेल, जर सातत्याने तिथं दुखत असेल, सूज येत असेल, जळजळ होत असेल, आगाग होत असेल तर आणि हे जे दुखणं आहे हे 6 महिन्यांच्या वर म्हणजे जास्त कालावधीसाठी असेल तर नक्कीच समजून जायचं की आपल्याला संधिवात झालेला आहे. आणि याचं दुसरं निदान असं, जर तुम्हाला समजतच नसेल, तुमच्या शरीरामध्ये पूर्ण तीव्र वेदना होत आहे पण तुम्हाला कळत नाहीये हा नक्की काय होतंय, आपल्याला एवढं का दुखतंय, तर तुम्ही एक ब्लड टेस्ट करून घ्या. त्या ब्लड टेस्टमध्ये तुमची रुमेटॉइड आर्थरायटिसची जी टेस्ट असते ती जर पॉझिटिव्ह आली तरच तुम्ही समजू शकता की तुम्हाला संधिवाताचं दुखणं हे चालू झालेलं आहे. तर आता आपण पाहूया संधिवाताची लक्षणे काय आहेत. तर संधिवात हा शरीरातील कोणत्याही अवयवांवर होतो, खास करून हाडांवर होतो. म्हणजेच कुठे तर सांध्यांना, गुडघ्यांना, कमरेला, मणक्याला, तुमच्या शोल्डरच्या इथे इथे किंवा कमरेवर, गुडघ्यांवर, टाचांवर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ह्या तीव्र वेदना होत असतात. आणि ह्या वेदना इतक्या भयानक असतात की नको नकोसं होऊन जातं. ह्या वेदना सहनशक्तीच्या पलीकडे जातात. तर या लक्षणांमध्ये शरीराच्या प्रत्येक अवयवावर सूज येते, म्हणजेच कुठे तर हाडाला, मणक्यांना, गुडघ्यांना, कमरेला, मणक्याला, वेगवेगळ्या सांधे जिथे जिथे दुखत असतात. जर तुमची कमरेचा गॅप दुखत असेल, कमरेमध्ये पाठीमागे मणक्यामध्ये जर गॅप आला असेल किंवा लचक भरली असेल, अशा ठिकाणी सुद्धा सारखी सूज येते, जळजळ होते, आगाग होते. जे हात असतात किंवा हात, पाय किंवा जे अवयव सारखे तुमचे दुखतात, जिथं हाडे जास्त दुखतात ती हाडे ठिसूळ झाल्यामुळे तिथे लचक भरल्यासारखं होतं किंवा तिथे तिथला जो भाग असतो तो पूर्णपणे मंद होऊन जातो, मुंग्या आल्यासारख्या होतात. तसेच शरीर हे सुकल्यासारखं होतं, कोरडं पडतं, पूर्ण अंगावर सूज येते किंवा जिथं दुखतं तिथल्या पर्टिक्युलर जागेवर सूज येते. बरोबर पोट साफ होत नाही, कडक संडास येते, तसंच झोप ही वेळेत लागत नाही. पूर्ण शरीर हे दुखत असल्यामुळे ठणठण, पूर्ण शरीरामध्ये ठणठण चालू असते आणि हे दुखणं एकदा चालू झालं की हे लवकर बरं होत नाही किंवा 1-2 तास 3 तास सतत कंटिन्यू ह्या वेदना, तीव्र वेदना चालूच राहतात. त्याचबरोबर तुम्हाला भूक जास्त लागत नाही, भूक लागली तर काही खाऊशी वाटत नाही. हे आहेत संधिवाताची लक्षणे. जर तुम्हाला ही लक्षणे दिसून येत असतील तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला हा संधिवाताचा त्रास चालू झाला आहे. आपण पाहूया की हा संधिवात का होतो, याची काय कारणे आहेत, कोणत्या अशा चुका आपल्या दैनंदिन जीवनामध्ये घडत असतात आपल्याकडून की आपल्याला या संधिवाताला सामोरे जावं लागतं. सर्वात प्रथम पहिलं आहे ते म्हणजे शिळं अन्न. शिळं अन्न जर आपण सतत खाण्यात येत असेल तर यामुळे देखील आपल्या शरीरातील वात वाढून तो पूर्ण शरीरामध्ये पसरतो. तर दुसरं म्हणजे चुकीचा आहार, चुकीचा विहार आणि चुकीचे विचार. तुम्ही म्हणाल यामुळे कसं का आपल्याला संधिवात चालू होतो? तर हो, नक्कीच. चुकीचा आहार म्हणजेच शिळं अन्न खाणं किंवा मैद्याचे जास्त पदार्थ खाणं, बेकरीचे जास्त पदार्थ खाणं, तिखट पदार्थ खाणं, अतितिखट पदार्थ खाणे किंवा पॅकेज जे फूड असतात, पॅकिंग केलेले चिप्स, वेपर्स किंवा कुरकुरे, अजून वेगवेगळे जे काही पॅकिंगचे फूड्स असतात ते पॅकिंगचे फूड्स जास्त प्रमाणामध्ये खाणं, यामुळे सुद्धा आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. जो आपला जठर अग्नी असतो, जो पाचक अग्नी असतो तो मंदावतो, ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी उष्णतेची गरज असते ती उष्णता आपल्या शरीरामध्ये टिकून राहत नाही. त्याचबरोबर तुम्ही जर सारखे तळलेले पदार्थ खात असाल किंवा एकच तेलाने सारखे वेगवेगळे पदार्थ तळत असाल तर ते तेल रिपीट होऊन होऊन त्या तेलामुळे आपल्या शरीराने किंवा सिगारेट स्मोकिंग, वेगवेगळे व्यसन केल्यामुळे यामध्ये काय असतं तर निकोटीन असतं, ते निकोटीन आपल्या शरीरामध्ये पोहोचतं. यामुळे आपल्या शरीरामध्ये इन्फ्लामेशन चालू येते, जे आपल्या हाडांना घातक ठरतं. त्यामुळे तिथे हाडांचे दुखणं चालू होतं. आता विहार म्हणजे काय, तर यामध्ये अतिप्रमाणामध्ये व्यायाम करणे किंवा काहीच व्यायाम न करणे, शरीराची कोणतीही हालचाल नसणे, यामुळे आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. शरीराला सूज येते आणि ही सूज सगळ्या पूर्ण शरीरामध्ये पसरते. यामुळे काय होतं तर हालचाल न झाल्यामुळे सुद्धा सांधे दुखायला चालू होतात. त्यामुळे हालचाल ही झाली पाहिजे, योग्य प्रमाणात व्यायाम केला पाहिजे, जिम लावली पाहिजे किंवा एक्सरसाइज केली पाहिजे. तुम्ही सूर्यनमस्कार जरी डेली 5 जरी सूर्यनमस्कार घातले तरी तुम्ही या हाडांच्या दुखण्यांपासून, सांध्यांच्या दुखण्यांपासून तुम्ही लवकर बरे होसाल. तुम्हाला दवाखान्यात जायची सुद्धा गरज लागणार नाही. नंतर आहे ते म्हणजे फ्रीजमधले अतिथंड पदार्थ खाणे. कारण अतिथंड पदार्थ खाल्ल्यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये वात पसरतो आणि तो पूर्ण शरीरामध्ये गेल्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे हाडांचं दुखणं चालू होतं. त्याचबरोबर अतिजागरण करणे, रात्रीचं वेळेत न झोपले, न झोपल्यामुळे आपल्या डोळ्यांवर ताण येतो आणि हा ताण आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो. त्या मेंदूच्या नसा आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाशी कनेक्ट असतात, त्यामुळे तो वात आपल्या त्यामार्फत सुद्धा पूर्ण शरीरामध्ये पसरत असतो.
त्याचबरोबर सतत चिंता करणे, अति काळजी करणे, स्ट्रेस घेणे, छोट्या छोट्या गोष्टींचा जास्त विचार करणे यांमुळेही आपल्या डोक्यावर ताण वाढून या ताणाचं रूपांतर हे संधिवातांमध्ये होतं. परिणामी आपल्याला हे सगळे दुखणं भोगावं लागतं. आता ही पाहिली आपण संधिवाताची कारणे, तसेच लक्षणं देखील पाहिलेत. पण आता हा संधिवात घालवण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, कोणत्या उपायांनी आपला संधिवात जाणार हे पाहूया. तर संधिवात घालवण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला सूर्यनमस्कार करायला चालू करायचा आहे. मी जास्तीत जास्त 11 वेळा सूर्यनमस्कार हे केलेच पाहिजे, पण कमीत कमी तुम्ही 5 वेळा सूर्यनमस्कार घाला. त्यानंतर तुम्हाला सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये एक 10 ते 15 मिनिटं बसायचं आहे, कारण संधिवातासाठी कोवळं ऊन हे अतिशय प्रभावी ठरतं. त्याचबरोबर बेंबीमध्ये देखील तुम्हाला तेल सोडायचं आहे. रोज सकाळी तुम्हाला उठल्यावर दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये 2-2 चमचे गाईचं तूप किंवा म्हशीचे तूप हे त्याच्यामध्ये टाकून तुम्हाला तूप हे रोज सकाळी प्यायला चालू करायचं आहे. यामुळे काय होणार आहे, जे शरीरामध्ये तुमचा वात तयार झालेला आहे तो वात पूर्ण बाहेर पडणार आहे. जसे की मलमूत्र बाहेर पडायला पोट साफ होणार आहे आणि आतमध्ये जो वात तयार झालेला असतो तो तुपामुळे लवकर बाहेर पडतो. त्याचबरोबर तुम्हाला शरीराला तेल लावायला चालू करायचं आहे. हो, आता तुम्ही म्हणसाल शरीराला तेल कसं लावायचं आणि का लावायचं, याने काय वात जाणार आहे का? तर आयुर्वेदामध्ये तेलाचा अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे. त्यामध्ये खास करून तिळाचे तेल आणि मोहरीचे तेल हे इतके जबरदस्त फायदे देतात. तिळाचं तेल आणि मोहरीचं तेल तुम्ही गरम करून तुम्हाला जिथं जिथं सांधे दुखतात तिथं तिथं तुम्हाला आठवड्यातनं 2 ते 3 वेळा हे लावलंच पाहिजे. किंवा तुम्ही रोज झोपताना देखील तेलाने मसाज केली पाहिजे, कारण जे वात प्रकृती आहे ही सगळी तेलामुळे कमी होते. पूर्णपणे लगेच तुम्हाला याचा फरक जाणवणार नाही, पण तुम्ही प्रयत्न करायला चालू केला, प्रयत्न केला तर तुम्हाला लगेच जाणवेल की तुमचा वात हा हळूहळू कमी होतोय आणि तुम्हाला आराम मिळतोय. तर यासाठी तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. जिथं जिथं तुमचे सांधे दुखतात, हाडे दुखतात अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या हाताने अलगद मसाज करा किंवा कोणाकडूनही तेल लावून घ्या, तुमच्या शरीराला चोळून घ्या, चेपून घ्या. यामुळे तुमच्या शरीरातला वात हा लवकर बाहेर पडणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला शेक घ्यायचा आहे. शेक कशाचा घ्यायचा आहे तर तुम्ही तव्याचा शेक घेऊ शकता, तुम्ही गरम पाण्याच्या पिशवीचा शेक घेऊ शकता किंवा इलेक्ट्रिक शेकच्या पिशव्या देखील, इलेक्ट्रिक बॅग देखील मिळतात, त्याचा देखील तुम्ही शेक घेऊ शकता. याचबरोबर बीट किंवा वाळू ही गरम करून ही देखील तुम्ही शेकू शकता. यामुळे गरम उष्णता ही शरीराला मिळाल्यामुळे तुम्हाला वातावर हा उपाय प्रभावी ठरणार आहे. अंघोळ करताना गरम पाण्यामध्ये मीठ देखील टाकायचं आहे. खडा मीठ टाकू शकता किंवा नॉर्मल मीठ टाकू शकता. खडा मीठ टाकलं तर अत्यंत चांगलं, पण की पाणी तुम्ही जिथे हाताला दुखतंय, कमरेला, पायाला जिथे दुखत असेल तिथं या खारट पाण्याचा शेक तुम्ही घ्या. यामुळे देखील तुम्हाला लगेच प्रभाव दिसून येईल. खारट पाणी आहे ते पाणी तुम्हाला केसांवरून घ्यायचं नाही, नाहीतर तुमची केसही कमकुवत होतील आणि तिथं तुम्हाला इजा पोचू शकते. त्यामुळे हा जो गरम पाण्याचा शेक खारट.
मिठाच्या पाण्याचा शेक आहे तो जिथे जिथे सांधे दुखतात अशा ठिकाणी घ्यायला चालू करायचा आहे. एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, जेव्हा तुम्ही तेलाने मसाज करता तर त्या ठिकाणी सूज नसायला हवी. जर तुमची सूज असलेल्या ठिकाणी जर तुम्ही तेल लावून मसाज केली तर त्या ठिकाणी तुम्हाला अजून सूज चढू शकते. तुम्ही जे पाणी पिता हे थंड नसावं किंवा नॉर्मल टेम्परेचरचं देखील नसावं. हे पाणी तुम्हाला पूर्णपणे गरम करायचं आहे, उकळायचं आहे आणि उकळून घेऊन हे कोमट पाणी प्यायचं आहे. याचा फायदा असा की हे पाणी आपल्याला पाण्यातले जंतू मारण्यासाठी आपल्याला हे पाणी अजिबात उकळायचे नाहीये किंवा गरम करायचे नाही. तो तर फायदा होणारच आहे, पाण्यातले जंतू तर हे मरणारच आहेत. पण हे जे कोमट पाणी पिल्याने तुमच्या शरीरामध्ये जो वात वाढलेला आहे, जो अग्नी मंदवलेला आहे, तो मंदवलेला अग्नी हा प्रज्वलित होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आठवड्यातनं 2 ते 3 वेळा एरंड तेल हे पाण्यासोबत उपाशी पोटी प्यायला चालू करायचे. एक अर्धा चमचा, सुरुवातीला अर्धा चमचा एरंड तेल घ्या, ते पाण्यामध्ये मिक्स करा, उपाशी पोटी हे पाणी तुम्ही प्या. यामुळे काय होणार आहे तर तुमचं पोट हे पूर्णपणे साफ होणार आहे. त्याचबरोबर शरीरातील अतिरिक्त घाण, वात, कफ हे सगळं बाहेर पडणार आहे. त्या कोरा चहा रोज सकाळी उठल्यावर कोरा चहा प्यायचा आहे, कारण कोरा चहा पिल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जो मंद झालेला अग्नी आहे, जो पाचक अग्नी मंद झालाय, तो प्रज्वलित होऊन रोगप्रतिकार शक्ती वाढवायला मदत करेल. तर हा कोरा चहा कसा करायचा, तर यामध्ये तुम्हाला 2 लवंग, 1 दालचिनी, थोडासा गवती चहा, थोडीशी तुळशीची पानं हे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकायचं आहे आणि हा चहा प्यायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढणार आहे आणि तुमचे जिथे सांधे दुखतात ते सांधे दुखणं कमी होणार आहे. हे जे पदार्थ, ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या उष्ण असल्यामुळे शरीरामध्ये उष्णता तयार करणार. तर आता आपण पाहूया संधिवात असल्यावर आपण काय काय खायचं असतं. तर संधिवात असल्यावर तुम्ही सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या खा, सगळ्या प्रकारचे कडधान्य खावा, सगळ्या प्रकारचे ताजे फळं खायला चालू करा, ज्यूस प्यायला चालू करा. त्याचबरोबर तुम्हाला तूप खायचं आहे आवर्जून, लसणाची चटणी खायची आहे. लसणाचं जेवढं जास्त प्रमाणामध्ये सेवन करता येईल तेवढ्या प्रमाणामध्ये लसूण खायचा आहे. तो तुम्ही चटणीमध्ये खाऊ शकता, भाजीमध्ये टाकून खाऊ शकता. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला लसूण हा जास्त प्रमाणामध्ये खायचा आहे. यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढणार आहे. शरीरातील उष्णता वाढवण्यासाठी तुम्हाला जेवढे काही उपाय करता येईल तेवढे तुम्ही उपाय करत राहायचे आहे. यामुळे तुमचं हाडांचं दुखणं हे लवकर भरून निघेल. तर ही होती संधिवाताबद्दल माहिती. तर तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की ज्यांना संधिवात आहे त्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनल मेडिसिन ॲडवाइस याला सबस्क्राईब करा.